सुट्टीचे दिवस असले की सुट्टीच्या दिवसामध्ये ना सगळे घरी असतात, मुलं घरी असतात, मोठे घरी असतात, ऑफिसलासुद्धा सुट्टी असते. आणि अशा वेळेस ना आपल्याला अगदी दिवसभराचा म्हटलं तरी पोटभरीचा असा आपल्याला एकदाच नाश्ता बनवायचा असतो, सुचत नसतं. घरामध्ये जर आठवड्याच्या भाज्या तुम्ही विकत आणत असाल आणि शिल्लक थोड्या भाज्या उरल्या असाल तर झणझणीत आणि चटपटीत पावभाजी तयार करू शकता. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी घेतलेलं आहे मटार घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे, बटाटा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे. सध्या बाजारात ह्या सगळ्या भाज्या ताज्या फ्रेश मिळतात, त्यामुळे मी सगळ्या भाज्या ह्या अडीचशे अडीचशे ग्रॅमच्या प्रमाणात मी इथे घेतलेल्या आहे. भाज्या व्यवस्थित निवडून घ्या, स्वच्छ धुवून घ्या आणि मग सुरीने बारीक अशा कट करून घ्या. आता कुकरमध्ये आपण शिजायला लावणार आहे. आता काय होतं, भाज्या ह्या अळणी असतात, काही मिठाचं तिखटचं प्रमाण नसतं, त्यामुळे जरासं पावभाजीची चव जी असते ती आपण बदलणार आहे. तर शिजवतानाच यामध्ये मीठ घालणार आहे, थोड्या हळद घालायची आहे, लाल तिखट यामध्ये एक चमचा घालायचा आहे आणि दोन किंवा तीन चमचे एवढे यामध्ये तेल घालून पुरेसं असं पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी जास्त असं बख्खळ वतायचं नाही, तर भाज्या शिजायला लागेल एवढंच पाणी घालायचं आहे आणि अगदी चार पाच शिट्ट्या घेऊन भाज्या शिजून घ्यायच्या. भाज्या काय आपण बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्यामुळे पटकन शिजल्या जातात. तोपर्यंत टोमॅटोची आपण इथे ग्रेव्ही करून घेऊया. टोमॅटो घेतलेले आहे दोन, आलं आणि लसणाची आपण इथे ग्रेव्ही करून घेतलेली आहे. एक मोठी वाटी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. पावभाजी बनवताना जर तुम्ही कांदा वाटून घेणार नसाल किंवा त्याची ग्रेव्ही करणार नसाल तर परतताना जो कांदा आपण घालतो तो एकदम बारीक चिरून घ्यायचा, जेवढा तुम्हाला चिरता येईल तेवढा. कढईमध्ये मोठी पळीभर तेल घातले, त्यामध्ये कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्या आणि नंतर यामध्ये मसाले घाला. आता मसाले मी तर शक्यतो कोणते मसाले घालते, जे मसाले आपण नेहमीच्या भाजीला वापरतो ते मसाले घालते. नंतर दोन चमचे पावभाजी मसाला, टोमॅटोची प्युरी घालायची आहे, मीठ घालायचं आहे, हलवायचं आणि झाकण ठेवून मसाला चांगला शिजून घ्यायचा. आता मसाल्याची तयारी होईपर्यंत आपल्या भाज्या पण तुम्ही इथे बघू शकताय चांगल्या शिजल्या गेलेल्या आहे. मॅचरनी भाज्या चांगल्या हटून बारीक करून घ्यायच्या, तुम्हाला जेवढ्या बारीक करायच्या तेवढ्या बारीक करून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम छान अशा आपल्या भाज्या ज्या आहे ना त्या इथे शिजल्या गेलेल्या आहे. तोपर्यंत आपला मसालासुद्धा इकडे चांगला शिजला गेलेला आहे.
कमी वेळेमध्ये झटपट ही पावभाजी बनवून तयार होते. वेळ वाचतो आणि अगदी पटकन आपला नाश्ता तयार होतो. हटून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण पावभाजी ही जास्त पातळ नसते किंवा जास्तही असा घट्ट गोळा नसतो. तर या पद्धतीने तिला आपल्याला पाणी घालून जरासं हलकीशी पातळ करून घ्यायची आणि थोडंसं झाकण पाच मिनटं ठेवून व्यवस्थित परत एकदा शिजून घ्यायची. बघू शकताय छान कलर आलेला आहे पावभाजीला. आता पाव इथे मी पॅनवरती बटर घातलेलं आहे, मस्त बटरवरती शेकून घ्यायचे पाव खरपूस असे, वरनं थोडीशी कोथिंबीर, थोडासा मसाला लावायचा म्हणजे चव छान लागते. आणि गरमागरम पावभाजी वरनं व्यवस्थित बटर, बारीक चिरलेला कांदा, लिंबू वरनं पिळून घ्यायला मस्त असं दहा पंधरा मिनिटामध्ये हा पावभाजीचा नाश्ता बनवून तयार होते. रेसिपी अगदी सगळ्यांना समजेल आणि सगळ्यांना जमेल अशी मी इथे बनवून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली असेल लाईक शेअर नक्की करा.